महत्वाच्या बातमीनं एस आय टीची टीम आता बदलापूर पीडितांच्या घरी दाखल झाली बदलापूर अत्याचार प्रकरणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं या सगळ्या प्रकरणी एस आय टीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि आता हीच एस आय टीची टीम बदलापूरच्या पीडितांच्या घरी दाखल झाली बदलापूर अत्याचार प्रकरणी एस आय टी टीमचा सध्या तपास सुरू आहे दोघींच्या घरच्यांचा जबाब नोंदवला जाणार आहे सविस्तर माहिती घेऊयात कपिल राऊत यांच्याकडून कपिल आता टीम घरी दाखल झाली कशा पद्धतीनं तपास सुरू बुल, आहे नक्कीच जी टी टीम निवडी होती आणि खास करून जे प्रमुख आहेत आरित सिंग एसआयटी टीमच्या त्यांनी त्यांनी आज दोन्ही पीडित मुली आहेत त्यांच्या घरच्यांना घरच्यांना घरी भेट दिलेली आहे त्यांचा खर्चांचा जो जबाब आहे तो नोंदव नोंदवून घेतलेला आहे खूप मोठी महत्वाची माहिती जी मीडियाच्या हाती आलेली आहे खरंतर एस आय टी आपला जो तपास आहे तो आता सुरू केलेला आहे खऱ्या अर्थाने असं आपण बोलू शकतो आणि आज एक जे ट्रस्टी आहेत शाळेतले त्या ट्रस्टींच्याही घरी आज एस आय टी टीम भेट दे देऊ शकते अशी महत्वाची चुकलांची माहिती जी मीडियाच्या हाती आलेली आहे त्यामुळे एस आय टी टीम आता बदलापूरमध्ये आलेली आहे आणि आपल्या कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे नक्कीच एस आय टी टीम कडून आता कारवाईला वेग आल्याचं पाहायला मिळते